हाय, नमस्कार. मी आपली सर्वांची आवडती मिसेस मानसी परेश देशमुख आपल्या सगळ्यांचं Manasi's Cooking Storyमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आहे रविवार. आमच्याकडे पाहुणे खूप आलेले आहेत 2-3 दिवसापासून. तर सतत आमचं काही ना काही चालू आहे. तर आज आमच्या गेटअपवर जाऊ नका, कारण आम्ही सकाळी उठल्यापासून फक्त मम्ममच चालू आहे आमचं, हे बनव ते बनव ते बनव. तर आज आमच्या भावजाईने ठरवलं आहे की मी कोंबडी वडे बनवते, कारण की आज आमच्या व्यायांचा बड्डे असल्यामुळे, 61 असल्यामुळे आम्ही आज त्यांच्यासाठी स्पेशल त्यांच्या आवडते कोंबडी वडे बनवतोय, जे की मालवणी स्टाईल मराठा पद्धतीचे आहे. मराठा तुम्ही म्हणाल ही तर CKP CKP म्हणत असते, तर मी माहेरची मराठा आहे. माझं आडनाव देशमुख आहे माहेरचं पण. तर आम्ही देशमुख मराठा असल्यामुळे माझी भावजे एक आमच्या गावच्या पद्धतीचं कोंबडी वडे करून दाखवते. तर तुम्ही पाहत राहा, कसे वाटले ते सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण बघूया कोंबडी वडे. या पाण्यात काय काय घातलंय स्वाती?
मीठ आणि कांदा किसून.
अच्छा. आणि हे आमचे होणार आहेत वडे. हे आमचे मराठा स्टाईलचे वडे आहेत गाईज. मालवणी स्टाईलचे वडे न करता आज आम्ही करतोय मराठा स्टाईलचे वडे. तर आम्ही काय करतो की पाण्यामध्ये कांदा आणि मीठ उकळवून घेतलेलं आहे आणि ऑलरेडी माझ्या भावजाईनी इथे पीठ भिजवायला घेतलेलं आणि मी अचानक म्हटलं अरे मला वड्यांचं पीठ याचं सगळं व्हिडिओ बनवायचं आहे, तर तू मला सांग. तर काय काय ह्या पिठामध्ये आहे पहिलं तर सांग स्वाती.
तांदूळ, गहू, चणा डाळ, उडीद डाळ, ज्वारी, मेथी, बडीशेप.
हां, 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 अच्छा, हे सर्व काय केलंस तू? रेसिपी सांग.
हे सगळं भाजून, तांदूळ धुवून सुकवून घेतले आणि बाकीचं सगळं भाजून दळायला दिलं, हलकंसं भाजून खूप नाही.
हां हां, अच्छा. आणि आता हे पीठ ही ह्या गरम पाण्याने भिजवते, म्हणजे जे कांद्याचं पाणी केलेलं मी दाखवलंय त्यानं ती भिजवतीये.
भिजवायचं आहे. हो हो. एक वाटी पिठाला एक वाटी पाणी घ्यायचं
अच्छा, म्हणजे ते प्रमाण आहे.
प्रमाण,
हां, म्हणजे एक वाटी जर तू पीठ घेतलंस तर ते एक वाटी पाणी.
तर त्याला एक वाटी पाणी घ्यायचं.
ओके, ठीक आहे. बरं, तुझं नाव सांग जरा. <laughs> नाव सांग.
स्वाती.
स्वाती. स्वातीचं नाव आम्ही ठेवलंय देवयानी. तर ही माझ्या छोट्या भावाची बायको आहे आणि देवयानी देशमुख ही बदलापूरला राहते. आणि आज ही आमच्याकडे काल आली होती, तिचं काही काम होतं तर, पण मी हिला कामाला लावलेलं आहे. आणि इथे आमच्या विहीणबाई काय करताय? काय करताय विहीणबाई?
चिकन साफ करते.
I am so sorry, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं इंट्रोड्यूस केलं नव्हतं, तर तुम्ही तुमचं नाव सांगा.
आरती सुनील निखारगे.
हां, पुढे तुम्ही राहताय कुठे?
वसईला.
वसईला. तर वसईला कुठे तुम्ही राहता?
वसईला वेस्टला, स्टेला.
स्टेला, अच्छा. आणि इथे डोंबिवलीत कसं वाटतं आमच्याकडे आल्यावर?
मजा येते.
मजा येते ना? <laughs> नाही नाही, ह्या पण खूप स्वीट आहेत आणि आम्हाला आमच्यासारखेच आम्हाला व्याही विहीणबाई मिळाले, त्यामुळे आम्हाला खूप आनंद आहे की आमच्या मुलींनी खूप छान सासर शोधून आणलं. <laughs> आम्हाला चप्पल झिजवावे नाही लागले. आणि तुम्ही बघितलंय का की मुलीच्या सासूबाई मुलीच्या माहेरी जाऊन असं कधी हेल्प बिल्प? ओ my God, <laughs> ह्या तर एवढं चिकन साफ करतायत. तर आज आमच्याकडे बनणार आहे गावठी चिकन, जी माझी भावजाई बनवणार आहे. ह्या क्लिनिंग करून देत आहेत. भावजाई वड्याचं पीठ झालं भिजवून की मग ती पुढचं काम करणार आहे. काय करणार आहे स्वाती? चिकन. <laughs> ठीक आहे, तर मग भेटूया आपण लवकरच.
टाक ना तू, टाकत नाही.
आता आमचा भाऊराया <laughs> प्रॉब्लेम असा आहे की भाऊजाई बनवून देते पण ती हात बीत लावत नाही. सो आमचे बंधुराज आता हे सगळं मसाला लावायचं काम करतायत, त्यामुळे अख्खी फॅमिली त्या चिकनवर तुटून पडलेली आहे. हां, वहिनी टाकणार आणि ती वहिनीबाई सांगा मला काय काय टाकता ते.
आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट,
हां,
हा भाऊ
हळद,
पहिले आलं लसूण पेस्ट लावली, मग हळद लावली, हे धणे पावडर,
धना पावडर,
हा बाहेर
म्हणून टाकते ना हिंग.
हिंग आणि हा मसाला आणि काय मीठ. हां,
मीठ बाकी आहे. अंडे अंडे
अंदो अंदो
नाही ना, वांग काढून देते.
काढून देते मी. हां, मीठ घे तिथलं.
नमक
तर हे असं आमचं काम चालू आहे.
इधर भी भाई नमक.
एकाने आणलं, एकाने धुतलं, एकाने याला मसाला लावला आणि वाटण मीच केलंय बरं का नेहमीप्रमाणे.
हां, तर हे सर्व मेरिनेट करायला आता किती वेळ ठेवणार स्वाती?
15 मिनिट.
15-20 मिनिटं.
15-20 मिनटं मेरिनेट करणार.
घ्या मम्मा तो.
सध्या माझी भावजय एवढ्या टेन्शनमध्ये आहे की एवढ्या लोकांचं कधी होणार, कारण तिचंही बरोबर आहे, 1 वाजून गेलेला आहे आणि आमचं चिकन वगैरे येऊन साफ करायला जरा वेळ झाल्यामुळे. हां, तर सांगा स्वातीबाई, तुम्ही ह्याच्यात काय घातलंय?
तेलात लसूण घातला आणि आता कांदा घातला.
काय काय घातलंय?
लसूण आणि कांदा.
अच्छा, लसूण ठेचून तेलावर घातलाय आणि हा बारीक कांदा चिरून घेतलाय.
हो.
ह्याचं काय करणार आहे? सुकं चिकन. ओके, सुकं चिकन. तर मंडळी, मी जसं जसं ती बनवते तुम्हाला दाखवतच जाईन. आता आम्ही छान कांदा परतवून घेतोय.
हळद, धना पावडर, मसाला,
आज आहे हे तिखटासाठी लाल तिखट
लाल तिखट.
घालते की आधीच घालते?
आत्ताच आत्ताच मीठ, आपलं ते वाटलेला मसाला आणि कोथिंबीर.
अच्छा, हां, तर आता हे वाटण घालून घेतलंय. ह्याच्यात आहे कांदा, खोबरं आणि थोडंसं आलं लसूण. हे सगळं भाजून वाटून घेतलेलं आहे. मम्मा, चाललंय काय तुमचं? What are you doing?
मी करी आणि सुक्यासाठी वेगवेगळं चिकन काढते.
अच्छा, मग हे सुक्यासाठी,
हां, हे सुक्यासाठी, हे करीसाठी.
करीसाठी सगळे हड्डी.
हड्ड्या. हां,
ठीक आहे. हां, हा तर काय तुमचा पण हात लागला इथे. वा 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 वा.
हो, याला भाजून घेतल्यामुळे चव छान येणार याला.
अच्छा, हे आमचे व्याही अतिशय मस्तीखोर.
आणि हे मातीचं असल्यामुळे भांड, कढई,
काय पुढे काय?
पुढे बोला की.
चव खरंच सुंदर लागणार आहे.
हां,
खमंग आत्ताच सुंदर येतोय बघा. हा हा, सुंदर, अति सुंदर.
Over acting. <laughs> आता ही ह्या चिकनला थोडीशी एक किती, एक शिटी, एक शिटी करून घेणार, कारण की गावठी चिकन असल्यामुळे जरा वेळ लागतो शिजायला आणि आमच्याकडे वेळ नाही आहे, पाहुण्यांना भूक लागत चालली आहे. तर म्हणून आम्ही असा प्लॅन केला आहे त्या वेळेला की आता आपण हे चिकन जरा कुकरमध्ये एक शिटी करून घेऊ आणि मग जो मसाला तयार केला आहे त्याच्यात मिक्सिंग करूया. बरोबर स्वाती?
हो.
हां, नाहीतर अदरवाईज नुसतं त्याच्यात शिजवला असता तरी चांगला लागला असता.
त्याला भरपूर वेळ लागेल.
हां, पण वेळ खूप लागला असता. झालं?
हो. एक वाफ काढून घेतली आपण.
अरे वा, लगेच शिजलं ग. कवळं आहे का?
कोवळा आहे.
हां, ठीक आहे.
यात घालून घेऊ.
ये अच्छी आयडिया है, कुकर में एक सीटी लगाओ, फटाफट रेडी. होत ना असं. वाव, तुमको किसने सिखाया?
ऐसा ही सीखा,
ऐसा ही शिका.
ट्राय करके.
तिचे वडील पण छान कोंबडी बनवतात. स्वाती ऐक ना, तुझ्या पप्पांना सांग ना शेतामध्ये जाऊन आपण.
हा, एक दिवस नक्की करूया.
हां, आम्ही म्हणजे हिचे वडील आहे ना खूप छान चिकन वगैरे बनवतात, असंच गावठी चिकन. मग आपण एकदा प्लॅन करूया शेतामध्ये जाऊन. काय काय करता येतं शेतामध्ये तिकडे गेल्यावर, म्हणजे असं?
पोपटी करता येईल.
पोपटी.
हो.
मग आता सीझन नाही आहे, सीझन चालू आहे तर जायला पाहिजे ग.
हा, करा की प्लॅन.
अच्छा, तुमचं कोणतं गाव ग, म्हणजे तुझ्या माहेरचं सांग जरा.
बदलापूरच्या तिथे कान्नूर.
कानोर गाव.
कान्नूर.
तर ही कानोर गावची आहे आणि आता ती डोंबिवलीकरीण झाली आणि आता ती सध्या पुण्याला आणि बदलापूरला येऊन जाऊन अशी असते. तर आता मुलांच्या एक्झाम झाल्या की ही पुण्याला शिफ्ट होणार,
मग पुणे काय?
मग पुणेकर. म्हणजे हे कानवरकर झाले डोंबिवलीकर, मग गेले बदलापूरला, मग आता आहेत पुण्याला. ते किती किती गावं फिरायची माणसाने. <laughs> तर आमचं एक साईडला असं चिकन पण रेडी होतंय छानपैकी. त्याला झाकून ठेवायचं का काय? हां, झाकणाची गरज नाही, शिजलंय ना,
ऍक्च्युली जर शिजलेलं नसतं तर झाकण घातलं असतं.
मग झाकण घालायला लागतं.
आता शिजलेलं आहे ना, तर जास्त शिजायला द्या.
अच्छा, ठीक आहे. ग्रेव्ही कशी लागली?
टेस्टॉलॉजिस्ट.
टेस्टॉलॉजिस्ट.
हो.
हां, कालपासून तेच करतायत.
ते येतात त्यासाठी.
अप्रतिम.
काय ऍक्टिंग करतायत, एक्स्ट्रा मनी.
ओव्हर ऍक्टिंग आहे हो, ओव्हर ऍक्टिंग नाही, खरंच खरंच चांगलं झालंय.
खरंच चांगलं झालंय.
पण ज्यांना डाऊट असेल त्यांनी येऊन इकडे येऊन टेस्ट करून बघावं.
नाही नाही, आमची भाऊजाई छानच बनवते, म्हणून मी आज तिच्यावर किचन सोपवलं की स्वाती आज तुला सगळं करायचंय, मी आज फक्त शूट करणार आहे. तर असं आमचं चिकन शिजलेलं आहे आणि मेन म्हणजे सगळ्यांना भूक लागली आहे, म्हणून मग अगदी सगळे इकडे बरोबर किचनच्या दिशेने वळत वळत आलेत.
आणि भुका लागली. खरंच छान झालंय.
ठीक आहे,
नको नको दाखव.
आता हे ही ग्रेव्ही करतीये. रस्सा, लसूण,
लसूण.
हे वाटलं नाही केलं.
मम्मा मम्मा मम्मा, थोडासा टोमॅटो या ना.
काय हवंय
काय घेऊ?
टोमॅटो
टोमॅटो.
त्याच्यात? पण टोमॅटो थोडासा, अर्धा अर्धा, म्हणजे अर्धा याच्यात अर्धा याच्यात.
थोडा
हळद, तिखट,
ते खाऊन
धना पावडर.
धणे पावडर,
हे खाऊन बघ, मस्त लागतं.
नको, माझ्या ते
काय करते? अरे मस्त लागते.
खरबूजच अडकलेला तो आता निघाला.
हा, ठीक आहे.
बस हे जास्त तिखट आहे.
अरे मस्त लागते एकदम.
बाबा वास घेऊन घेऊन जात आहेत. <laughs>
त्यांना फार आवडला. त्यांचं जेवण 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 करायचं काय काय खरबूज घेऊन दुसऱ्या हातातच करायचं.
झाकण ठेवून पाणी ठेवलंय.
पाणी ठेवायचं थोडा वेळ.
पीसेस घातले ना?
हो.
प्लेट ठेवले, त्याच्यामध्ये हे वाटण घातले. मी फर्स्ट टाइम बघते हा प्रकार.
ये ऐसा क्यों?
आता इथे नंतर वाटण टाकणार ना.
वाटण त्याच्यात ते वाफेबरोबर वरती गरम त्या पाण्याबरोबर गरम होतं.
तोपर्यंत त्या पाण्याबरोबर
हां, म्हणजे ते लवकर पण शिजत असेल आणि काहीतरी त्याचा हे पूर्ण उतरत असेल.
अर्क उतरतो.
हां.
उतरत असेल. ऑलरेडी गरम असतं तर व्हायला वेळ. टाकलं ते.
तर मंडळी, असे आमचे आज खास मेनू तयार आहे. खमंग वडे आणि कोंबडी रस्सा, कोंबडी सुका सर्व काही तयार आहे. तर या जेवायला आणि हे कसं सर्व वाटले सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला अजून काय काय बघायला आवडेल हेही आम्हाला कळवत चला. तसेच लाईक, शेअर, सबस्क्राईब पण करत चला. धन्यवाद. तर असा हा रस्सा झालेला आहे. कुकरमध्ये केला आहे, 2 शिट्यांमध्ये हा झाला तयार आहे. तर आमच्या ह्या सुगरणी वडे आणि कोंबडी करतायत. Thank you so much दोघींना.
Most welcome.
चला तर मग आता ताव मारूया. तर अशी आपली कोंबडी वडी थाळी रेडी आहे. धन्यवाद.